नमस्कार मंडळी, तर आज आपण तेलाचा एकही थेंब न वापरता झणझणीत मटण रस्सा करणार आहोत. तर थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. चरबी अशी बाजूला काढून घेतली आहे. मटण 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे बघा. कढईमध्ये आपण जी वेगळी चरबी काढून ठेवलेली ती त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि चरबी छान अशी परतून घ्यायची. जोपर्यंत चरबीतलं संपूर्ण तेल सुटत नाही तोपर्यंत चरबी आपण परतून घेणार आहोत. तर एकही थेंब तेलाचा न वापरता आपण मटण रस्सा करणार आहोत. तर बघा, मटण अगोदरच खूप तेलकट असतं, त्याच्यामध्ये खूप फॅट असतात. तर आपण परत अजून भरपूर तेल टाकून त्याला फोडणी वगैरे मारतो, परंतु अजिबात तेलाचा वापर न करता मस्त आपण असा मटण रस्सा करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल चरबीला खूप सारं तेल सुटलेलं आहे. आता ही जी तळलेली चरबी आहे ती आपण बाजूला काढून घ्यायची आहे. तर संपूर्ण तेल नितळून अशा प्रकारे ही चरबी काढून घ्यायची आहे. तर बघा, ही चरबी आहे की नाही खायला खूप छान लागते. अशी तळून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरायचं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आता ह्या तेलामध्ये आपण एक मोठा कांदा उभा चिरून घातलेला आहे. तो अगदी व्यवस्थित थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूण वाटलेलं अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. म्हणजे खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर असं छान आबडधोबड वाटून भरडसर वाटून घालायचं आहे. त्यानंतर हळद पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, मटण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण मटण ॲड करणार आहोत. मटण ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित 2 मिनिट आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्या कढईवर ताट ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. तर असं का करायचं, तर जसं जसं ताटातलं पाणी गरम होत जातं ना तसं तसं मटणातलं पाणी देखील बाहेर पडत जातं, म्हणजे मटणाला पाणी सुटत जातं आणि त्यामुळे मटणातली ही जी लाली आहे ना तर ती सगळी मुरली जाते आणि मटण छान असं चवीला लागतं. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, ही अशा प्रकारे नक्की करून बघा. तर बघा, मटण परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण एक तांब्याभर किंवा पाऊण तांब्या इतकं पाणी ओतायचं आहे. चला, मटण शिजतंय तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. तर गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर लसणाची एक अखंड कांडी ठेवलेली आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत.
एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मी ते खोबरं वापरलेलं नाही आहे, फक्त कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरला छान थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अद्रक लसूण वाटून घेतलेलं, त्याच भांड्यामध्ये हा मसाला वाटून घेते. तर चला मग आपण ह्याची पेस्ट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकाल बघा, मस्त असा मसाला वाटला गेला आहे आणि आपल्या ताटातलं पाणी देखील छान गरम झालेलं आहे. तर आता आपण हे पाणी मटणामध्ये ॲड करायचे, परंतु तुम्हाला दाखवते बघा, हे पाणी गरम झाल्यामुळे मटणाला किती छान असं पाणी सुटलेलं आहे. तर निम्मं मटण ह्यातच शिजलं जातं बरं का. आणि मग हे असं जे मटणातलं पाणी बाहेर पडतं ना, त्याच्यामुळे मटणाला खूप छान चव येते, कारण मसाला छान भिनला जातो मटणामध्ये आणि त्यामुळे मटण चवीला खूप छान लागतं. आता हे गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकल्यावर हे व्यवस्थित असं आपण हलवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला किती रस्सा हवा आहे तेवढ्या वेळा ही प्रोसेस आपण फॉलो करायची. म्हणजे पुन्हा ताट ठेवायचं, पुन्हा त्याच्यात पाणी ओतायचं आणि ते पाणी गरम झाल्यानंतर मटणामध्ये ओतायचं आहे. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की मटण शिजताना जर पाणी लागत असेल जादा, तर ते गार पाणी न वापरता गरम पाणीच वापरा. गार पाण्यामुळे मटणाची चव कमी होते, तर गरम पाण्याचाच वापर करा. तर बघा आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी आपण घेतलं आहे. आता कढईवर झाकण ठेवलं आहे, मस्त मटण शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं मटण शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर जे वाटलेलं वाटण होतं ते ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आता कोरडे मसाले आपण ॲड करूयात. त्यामध्ये बघा मी इथे हळद पावडर, 4 चमचे लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता हा आमचा घरगुती लाल मसाला आहे, तुमचा विकतचा असेल तर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला नक्की वापरा. आता हे व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा सगळं भाजून घेतल्यामुळे आपल्याला मसाला परतायची देखील गरज नाही आहे, कारण मसाला आपण छान असा भाजून घेतलेला. आता हे छान एकत्र केल्यानंतर मस्त खळखळून उकळी आणायची आणि अशा प्रकारे मस्त असा आपला मटणाचा झणझणीत रस्सा तयार झाला आहे. तेलाचा एकही थेंब न वापरता आपण मटणाच्याच तेलामध्ये हा छान मटण रस्सा केलेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.